शिवसेना वागळे विभाग प्रमुख, शिवसेना कोपरी पाचपखाडी विधानसभा समन्वयक, कार्यसम्राट माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. एकनाथ भोईर यांनी वाढदिवसानिमित्त सकाळी मुंबई येथील सिद्धिविनायक मंदिरात जाऊन सिद्धिविनायकाचे दर्शन घेतले. त्यानंतर ठाण्यात आल्यावर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीवर जाऊन दर्शन घेतले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही घरी जाऊन त्यांनी त्यांची भेट घेतली व आशीर्वाद घेतले. तसेच ज्येष्ठ नेते देविदास चाळके यांचीही त्यांच्या घरी जाऊन भेट घेऊन आशीर्वाद घेतले. एकनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार हॉस्पिटल परिसरात वृक्षारोपण तसेच इंदिरानगर रुपादेवी पाडा येथील हनुमान मंदिरात आरती, हनुमान नगर शाखेत वाढदिवस कार्यक्रम व इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी जय भवानी नगर येथे अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत व शुभहस्ते दिव्यांगांना अन्नधान्य व छत्री वाटप तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, अन्नदान असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. एकनाथ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे सचिव राम रेपाळे व ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, प्रकाश कोटवानी, डॉक्टर जितेंद्र वाघ, बाळा चिंदरकर, भास्कर वाघमारे, परेश चाळके, पवन कदम, हेमंत पवार, दशरथ यादव, राधा फत्तेबहादूर सिंग, सुभाष पवार, माजी नगरसेविका एकता भोईर, युवा नेते यज्ञेश भोईर, युवराज भोईर, उद्योजक सुनील सुरोशे, संजय जाधव, सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, शिवसैनिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकनाथ भोईर यांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले.
सोमनाने सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत.
कोकणच्या या पुण्यभूमीतलं हे सुवर्ण रत्न म्हणजेच सर्वांचं आवडतं असं लोकप्रिय व्यक्तिमत्व रवींद्रजी फाटक साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं सहर्ष सविनय आणि हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
ठाणे जिल्ह्याला शिवसेनेचा बाले किल्ला बनवणारे, धर्म जात न पाळणारे आणि 24 तास जनसेवेचा सेवा करता अखंड टेंभी नाका तेवत ठेवणारे ठाणे जिल्ह्याचे मायबाप, गोरगरिबांचे कैवारी, अनाथांचे फाटक साहेब यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि भोईर परिवाराच्या वतीनं.
आहे, जे प्रत्येकाच्या ओठी आणि ठाई बाळगलं जातं. आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही आयोजकांच्या वतीने सहर्ष सविनय आणि हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
वांगणे प्रभाग समिती माजी अध्यक्ष आणि
मुझे दीपक जलाए. ये गम की रातें, रातें काली, इनको बना दे बाबा ईद और दिवाली, शिरडी वाले. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीद पर झोली खाली.
शिंदे साहेबांचा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, बाळासाहेबांची शिकवण हे आणि शिंदे साहेब आज आपण बघता महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने काम करतात त्याच पद्धतीने.
लौटा अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा, तेरी रहमत का किस्सा बयां हम सब करें क्या? दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल खिलाते, तू सबका मालिक. हाँ, ओ, हाँ.
आजचा वाढदिवस हा आपण पाहिला सकाळपासूनच. आज सामाजिक उपक्रमाने हा वाढदिवस साजरा केलेला आहे. माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आता सर्वांसाठी कॉमन मॅन उपमुख्यमंत्री DCM Eknath शिंदेसाहेब यांचा कामाचा झपाटा हे डोळ्यासमोर ठेवून आज आपण पाहतोय सामाजिक बांधिलकी जपण्याचा काम या ठिकाणी आपल्या या विभागातर्फे करण्याचा प्रयत्न आपण केला. हा वाढदिवस खरा तर जनतेच्या सहकार्याने आणि जनतेच्या आशीर्वादानेच हा साजरा होतो आहे. आज आपण सकाळपासून पाहिला, सामाजिक उपक्रम हीच खरे बांधिलकी, कारण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण घालून दिलेली आहे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो आदर्श घालून दिलेला आहे आणि त्याच्या याच्यावर माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीसुद्धा या महाराष्ट्रात ते दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच आपणसुद्धा या वाढदिवस हा लोकांसाठी, हा वाढदिवस लोकांच्यासाठीच ॲक्च्युली साजरा केला जातो, कारण लोकांची जी प्रेम आहे, भावना आहेत, आपुलकी आहे, ती या ठिकाणी लोक येतात आपल्याला भेटायला आणि म्हणूनच आपण या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केलेला असतो.